नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 15 मार्च 2024ला सोयाबीनला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. अकोला बाजार समिती जात पिवळा, आवक 3536 क्विंटल, कमीत कमी दर 4000, जास्तीत जास्त दर 4400 आणि सर्वसाधारण दर 4335 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक 4540 क्विंटल, कमीत कमी दर 4250, जास्तीत जास्त दर 4351 आणि सर्वसाधारण दर 4300 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल, आवक 21 क्विंटल, कमीत कमी दर 4050, जास्तीत जास्त दर 4200 आणि सर्वसाधारण दर 4125 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लोकल, आवक 73 क्विंटल, कमीत कमी दर 4150, जास्तीत जास्त दर 4150 आणि सर्वसाधारण दर 4150 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात हायब्रीड, आवक 48 क्विंटल, कमीत कमी दर 4100, जास्तीत जास्त दर 4200 आणि सर्वसाधारण दर 4175 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल, आवक 603 क्विंटल, कमीत कमी दर 4100, जास्तीत जास्त दर 4450 आणि सर्वसाधारण दर 4363 रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात पिवळा, आवक 3000 क्विंटल, कमीत कमी दर 4275, जास्तीत जास्त दर 4450 आणि सर्वसाधारण दर 4300 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 15 मार्च 2024ला सोयाबीनची सर्वात जास्त आलेली आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. अमरावती बाजार समिती आवक 4540 क्विंटल, अकोला बाजार समिती आवक 3536 क्विंटल, कारंजा बाजार समिती आवक 3000 क्विंटल, वाशिम बाजार समिती आवक 3000 क्विंटल आणि उमरेड बाजार समिती आवक 1600 क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 14 मार्च 2024ला एकूण आवक होती 29,111 क्विंटल आणि आज दिनांक 15 मार्च 2024ला एकूण आवक आहे 21,789 क्विंटल, म्हणजे इथे 7,322 क्विंटलने आवक आपल्याला कमी आलेली पाहायला मिळतं. जर मित्रांनो आपण दरांचा विचार केला तर दिनांक 14 मार्च 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 4620 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 15 मार्च 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 4616 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे 4 रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला कमी आलेला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.